नमस्कार, Pradnya's Cornerमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आपण बनवणार आहोत कुरकुरीत अशी मुरमुऱ्याची chikki. अगदी दहा मिनिटांमध्ये बनवून तयार होते. सोपी रेसिपी आहे. चला तर मग कृतीला सुरुवात करूया. कढई गरम करायची आहे, त्याच्यामध्ये दोन कप murmure घालून घ्यायचे आहेत. murmure हलकेसे भाजून घेणार आहोत आपण, थोडेसे क्रिस्पी होईपर्यंत. अगदी दोन मिनिटात murmure छानपैकी क्रिस्पी होतात. हे बघा, मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे रोस्ट करून घ्यायचं आहे. चेक करून घ्यायचं आहे murmure क्रिस्पी झालेत की नाही ते, आणि एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. ते बघा छान क्रिस्पी झालेले आहेत. आता ज्यावर आपल्याला chikki थापायची आहे त्या प्लेटला किंवा इथे मी पोळपाटाला थोडंसं तूप लावून ग्रीस करून घेतलेलं आहे. आता आपण गुळाचा पाक तयार करूया. तर कढई गरम करायची, त्याच्यामध्ये पाव चमचा साजूक तूप घालायचं आहे आणि अर्धा कप गूळ घालायचा आहे. इथे मी साधा गूळ घेतला अर्धा आणि अर्धा चिक्कीचा गूळ घेतलेला आहे. चिक्कीचा गूळ नसेल तर अर्धा कप साधा गूळ घेतला तरी चालेल, पण त्याच्यामध्ये एक चमचा साखर घालायची आहे, म्हणजे चिक्कीला ग्लेज छान येतो आणि क्रिस्पीनेस पण येतो छान. गूळ इथे छानपैकी मेल्ट झालेला आहे. अजून एखादा मिनटं मीडियम फ्लेमवरती आपण हे शिजवून घेणार आहोत, गुळाला छान फेस येईपर्यंत. हे बघा, कंटिन्युअस हलवत राहायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे. इथे गुळाला छानपैकी फेस आलेला आहे. आता सिरप चेक करून घेऊया. तर एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि दोन तीन ड्रॉप्स या सिरपचे घालून घ्यायचे आहेत. याची छान गोळी तयार होते, अगदी टणक अशी गोळी तयार होते. हाताने तोडली तर खूप छान अशी क्रिस्पी अशी गोळी तयार होते. हे बघा, पटकन तुटते हाताने तोडली तर. इथे आपला सिरप तयार झालेला आहे. आता जे आपण murmure भाजून घेतलेले ते आता याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम एकदम कमी करायची आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये थोडीशी वेलची पूड घालायची आहे. अगदी पाव चमचा वेलची पूड घालून घेते. मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करायचं आहे. आणि हे मिश्रण आता आपण जे तूप लावून ग्रीस केलेला पोळपाट आहे त्याच्यावरती घालून घ्यायचं आहे. पटकन आपल्याला ही गरम असताना chikki थापून घ्यायची आहे, त्यामुळे ही प्रोसेस फास्ट करायची आहे. हे बघा, इथे मी वाटीला पण थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे, त्याने सुद्धा व्यवस्थित स्प्रेड करता येते. हे बघा, हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे, थंड पाणी, आणि मग हाताने स्प्रेड करून घ्यायची आहे, म्हणजे चटका बसत नाही. इथे मी आयताकृती शेपमध्ये chikki छानपैकी स्प्रेड करून घेतलेली आहे. त्याच्यावरती थोडी वाटी फिरवून घ्यायची आहे, म्हणजे इव्हनली स्प्रेड होते. आणि थोडेसे आवडीनुसार ड्रायफ्रूट्सचे काप घालायचे आहेत. मी पिस्त्याचे काप घालून घेतलेले आहेत. आणि गरम असतानाच आपल्याला chikki कट करून घ्यायची आहे, कारण थंड झाल्यानंतर कट होत नाही व्यवस्थित, त्यामुळे हे मिश्रण असं थापलेलं गरम असताना chikki कट करून घ्यायची आहे. मी ते स्क्वेअर शेपमध्ये कट करून घेतलेली आहे.
आता पाच मिनटं आपण हे सेट होऊ देणार आहोत. पाच मिनिटानंतर chikki वेगळी करून घ्यायची, पूर्णपणे थंड झाल्यानंतर. हे बघा, पाच मिनटं झाली आहेत, पूर्णपणे थंड झालेली आहे. आता काढून घ्यायची आहेत. अगदी सहज वेगळी होते आणि छान क्रिस्पी झालेली आहे chikki. ग्लेज पण खूप छान आलेला आहे chikki ला. तर नक्की या पद्धतीने मुरमुऱ्याची chikki बनवून पहा आणि मला कमेंट बॉक्समध्ये आपले रिप्लाय नक्की कळवा. याचप्रमाणे मी मुरमुऱ्याच्या लाडूची रेसिपी पण चॅनलवरती अपलोड केलेली आहे, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तेथे आपण चेक करू शकता. तसेच Dalvyachi chikki, तिळाची chikki चॅनलवरती अपलोड केलेली आहे, त्याचीही लिंक खाली देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तेथे आपण चेक करू शकता. एक आपल्याला तोडून दाखवते, chikki एकदम छान क्रिस्पी झालेली आहे. लहान मुलांना चॉकलेट देण्याच्या ऐवजी chikki हा उत्तम पर्याय आहे. तर नक्की या पद्धतीने chikki बनवून पहा आणि कमेंट बॉक्समध्ये मला आपले रिप्लाय नक्की कळवा. आणि माझा व्हिडिओ आपल्याला आवडला तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त हा व्हिडिओ आपल्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपल्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद.